कुंडी लगा ले सैया, तुम्हार को जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती मैं, जन्नत दिखाती.
सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात आणि त्यामधून अनेक जण प्रसिद्ध होतात. पण मात्र याच सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ आहे प्राजक्ता माळीचा. प्राजक्ता माळी हिनं ज्या पद्धतीनं डान्स केलाय त्या गाण्यावर ती बोलून ते ॲक्टिंग करते, त्यामुळं ती मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आणि हा व्हिडिओ अनेकांना आवडू लागलेला आहे. आता या सगळ्या कारणांमुळं प्राजक्ता माळी ही मोठ्या प्रमाणात व्हायरल होती आणि प्रसिद्ध सुद्धा झालेली आहे, कारण की आत्ताच प्राजक्ता माळीचा फुलवंती चित्रपट हा सुद्धा मोठ्या प्रमाणात गाजला आणि तिची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. आता चित्रपटसृष्टीमध्ये वेगवेगळ्या मालिकांमध्ये, वेगवेगळ्या पिक्चरमध्ये, गाण्यांमध्ये काम केल्यामुळं प्राजक्ता माळी ही नेहमी चर्चेचा विषय ठरते. आणि जेव्हा ते आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्वेसर्वा श्री श्री रविशंकर यांच्या कार्यक्रमामध्ये गेली होती आणि लग्नासंदर्भात प्रश्न विचारला होता, त्यावेळी सुद्धा प्राजक्ता माळी ही मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली होती आणि तिचं ते बोलणं मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं होतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीनं प्राजक्ता माळी ही वेगवेगळ्या कारणांमुळं सोशल मीडियामध्ये चर्चेत असते आणि तिच्या व्हिडिओ पोस्ट किंवा तिचं नाव मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतं. आता हे प्राजक्ता माळी या कारणांमुळं चर्चेत असतानाच आता एका नवीन कारणामुळं चर्चेत आलेली आहे. ते नेमकं काय कारण आहे बघा हा व्हिडिओ.
जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए.
ऐकलं, यामध्ये करुणा मुंडे काय म्हणतात? करुणा मुंडे यांनी प्राजक्ता माळी यांचं नाव घेतल्यामुळं आता नवीन वादाला तोंड या ठिकाणी फुटलेलं आहे आणि त्यामुळं सुद्धा प्राजक्ता माळी मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेली आहे. तिचं नाव आता मोठ्या प्रमाणात गाजत आहे, ते सुद्धा अशा पद्धतीनं करुणा मुंडे यांनी जोडल्यामुळं. आता ज्या पद्धतीनं करुणा मुंडे यांनी बोलून दाखवलंय त्या पद्धतीचे किंवा त्या संदर्भात आपल्याकडं कुठलीही अधिकृत माहिती नसल्यामुळं आपण त्यावर सविस्तरपणे बोलू शकत नाहीत किंवा सविस्तरपणे मांडू शकत नाहीत, कारण की आपल्याला त्याच्याबद्दल अधिक माहिती नाही. त्याच्यावर आपण विनाकारण बोलणं योग्य आहे का? कारण की करुणा मुंडे यांनी त्यांची भूमिका मांडली आहे, पण मात्र अजून प्राजक्ता माळी यानं त्यांची भूमिका मांडलेली नाही. त्यामुळं ज्या पद्धतीनं एकीकडं प्राजक्ता माळीचा व्हिडिओ व्हायरल होतोय, दुसरीकडं क करुणा मुंडे यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्या पद्धतीनं प्राजक्ता माळी हिचं नाव या नवीन प्रकरणामध्ये समोर आलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.